बातमी आहे राज ठाकरे यांच्या संदर्भात. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. शनिवारी सकाळी ही भेट होणार आहे. वर्षा निवासस्थानी भेट घेतली जाणार आहे. तर दोन्ही नेत्यांमध्ये विविध विषयांवरती चर्चा होणार आहे. अमोल मिटकरी यांच्या गाडीवरील हल्ल्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत आहेत. त्याचबरोबर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीला महत्त्व आलेलं आहे. शिवाय राज यांची विधानसभा निवडणुकीमध्ये राज यांनी स्वबळावर स्वबळाचा नारा दिलेला आहे आणि त्यामुळे या दोन्ही नेत्यांच्या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण निकष बदलवून मदत करतोय, जास्त मदत करतोय. आणि म्हणून मला वाटतं की जेव्हा पूरग्रस्तांना केलेल्या मदतीच्या संदर्भामध्ये चर्चेतून माननीय राजसाहेबांना माननीय मुख्यमंत्री महोदय किंवा संबंधित अधिकारी माहिती देतील, तेव्हा राज ठाकरे साहेब सुद्धा म्हणतील की महाविकास आघाडीपेक्षा जास्त मदत ही महायुती सरकार देते.